नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
जोरदार शक्ती प्रदर्शनानंतर भाजप अध्यक्ष अमित शहांचा गांधीनगरमधून उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची हजेरी. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघाचा जागेचा तिढा अखेर सुटला. स्वाभिमानीकडून वसंतदादांचे नातू विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात.
मी अ, स्वाभिमानी काँग्रेस पक्षाचा पाईक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत पुढे जात असताना अपक्ष लढवावं का, कारण काँग्रेसच्या भूमिकेशी वेगळं जाणं हे सहजासहजी आम्हालाही जमत नाही. मात्र भाजपच्या विरोधी सर्व शक्ती एकत्रित आल्या पाहिजे, हा जो शेट्टी साहेबांनी आता मुद्दा मांडला त्या दृष्टीनं आपण वेगळं लढणं सोयीचं होणार नाही. आणि काँग्रेस पक्षाने आज सकाळी सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटीची मुंबईत बैठक झाली, त्या बैठकीत शेवटचा निर्णय झाला की जागा वाटपात काही बदल होणार नाही आणि सांगलीची जागा ही स्वाभिमानी पक्षाकडेच राहील. त्यावेळेला रीतसर परवानगी मागण्यात आलेली आहे की विशाल पाटलांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि ह्याला सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटी ज्यांच्यात वेणुगोपाल साहेब, मिस्त्री साहेब आणि खरगे साहेब व महाराष्ट्रातले सर्व प्रमुख नेते यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं परवानगी मिळाल्यावर आम्ही स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे.
आणि मग स्वाभिमानीनं ही भूमिका अशी घेतली की जागा काँग्रेस पक्षाला जर का स्वा दुसरी जागा स्वाभिमानीला ॲडजस्ट करता येत नसेल तर स्वाभिमानी सांगलीचीच जागा लढवेल. स्व स्वतःच्या चिन्हावर आम्हाला जे काही निवडणूक आयोगांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे त्या बॅट चिन्हावर आम्ही लढवू. पाहिजे तर काँग्रेसमध्ये ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्या आमच्याकडे तो उमेदवार द्यावा. त्या उमेदवाराला आम्ही स्वाभिमानी पक्षाचा ए बी फॉर्म देऊन आमचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा करू आणि परस्पराला सहकार्य करून एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जावं अशा पद्धतीची भूमिका होती.
महाआघाडीतल्या स्वाभिमानीच्या उमेदवार घोषणेच्या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादीने फिरवली पाठ. विशाल पाटलांच्या उमेदवारीचा करेक्ट कार्यक्रम होण्याची शक्यता.
सांगली स्वाभिमानीची उमेदवारी ही भाजपची डमी उमेदवारी. भाजपच्या विरोधात गोपीचंद पडळकर यांनी फुंकले रणशिंग. बुधवारी भरणार उमेदवारी अर्ज.
दिनांक तीन एप्रिलला सकाळी अकरा वाजता सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी सांगली लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करणार आहे. जिल्ह्यातील तमाम जनतेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना निवेदन करतोय. या जिल्ह्याला जी लढाई पाहिजे होती ती लढाई आज चालू झालेली आहे. प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य लोकांना मतदान करण्याची भावना आहे. प्रस्थापित घराण्याला वैतागलेली ही सगळी व्यवस्था आहे. त्यामुळं या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचा मला प्रचंड पाठिंबा आहे. या घराण्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी लोकशाहीचा वापर स्वतःची घरं भरण्यासाठी, जे इंग्रजांनाही जमलं नसेल, जे मोगलांना जमलं नसेल, जे निजामशाहीला जमलं नसेल, ते या राज्यामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून एक दोनशे घराण्यांनी केलं. त्यातली दोन घराणी आता पुढे येत आहेत आणि जिल्ह्यातल्या लोकांना जी अपेक्षित लढाई आहे ती लढाईचा आजपासून रंग चालू होतोय. त्यामुळं निश्चितपणे या प्रस्थापित व्यवस्थेला पराभूत करून मी लोकसभेमध्ये लोकांच्या पाठिंब्यावरती जाणार आहे. या निवडणुकीत राज्यात आणि देशात ही एकच अपक्ष अशी निवडणूक असेल, अशी निवडणूक कुठेही होणार नाही. माझ्याबरोबर कुठलाही पक्ष नसताना, माझ्याबरोबर कुठलाही नेता नसताना, माझ्याबरोबर कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना मी जनतेच्या जोरावरती निवडणूक लढवतोय. त्यामुळं लाखोच्या संख्येनं लोकांनी माझा अर्ज भरण्यासाठी बुधवारी तीन तारखेला यावं असं आपल्या माध्यमातून आवाहन करतोय.
एसबीएनच्या बातमीच्या दणक्याने मिरजेत महायुती मेळाव्यात पाच लाखाचे आमिष दाखवणाऱ्या भाजप जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यावर आचारसंहिता भंगचा गुन्हा दाखल. शरद पवार आणि फडणवीस दोघेही जातीयवादी, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सोलापुरात टीका. जागा काय गेली आणि काँग्रेस कार्यालय पडले एकाकी. सांगली लोकसभेची जागा काँग्रेसच्या हातून गेल्यानंतर कार्यकर्त्यांनी कार्यालयाकडे फिरवली पाठ. सांगली महापालिकेत तात्काळ आढावा बैठक घेऊन कामकाज सुरू करावे, अन्यथा मनपाला टाळे ठोकू, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर यांचा इशारा. आजोबा अमित शहांनी दिलेली भाजपची टोपी नातीने नाकारली, घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
आणि माजी क्रिकेटर सचिन तेंडुलकर शरद पवार यांच्या भेटीला, दोघांमध्ये अर्धा तास चर्चा, राजकीय चर्चांना उधाण.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल. यार फिर मैंने छोड़ दिया. You know मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है. इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है. वापस एयरटेल.
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया. सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन.
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो.